आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या दर्शनाला भाविकांच्या लांब रांगा. आमदार सईताई डहाके व सौ. तेजस्विनी डहाके. कारंजा लाड. कारंजा लाड तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा आषाढी एकादशीचा उत्साह भाविकात दिसून आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर मंदिर परिसरात एकादशी फराळी व्यवस्था करण्यात आली होती. आमदार सईताई डहाके व सौ. तेजस्विनी डहाके यांनी मंदिर परिसरात हजेरी देत भाविकांना प्रसाद वाटप केला. गजानन महाराज मंदिर ममता नगर व श्री गुरुदेव सेवा मंडळ ग्रामनाथ भवन शांतीनगर कारंजा येथून यशवंत गृह निर्माण वसाहतीमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पालखी पदयात्रा काढण्यात आली होती. नंतर कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती तथा दाणी दात्यांचे सहयोगातून मंदिर परिसरात एकादशी फराळ, चहा पाण्याची व्यवस्था केली होती. तसेच काजळेश्वर उपाधे गावातील ग्रामदैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी. Mahabharat news करिता राजेश अग्रवाल, कारंजा लाड.
हे थैली ठेवतो.
सफेद कपड़े वालों की निकाल. नहीं नहीं नहीं, सफेद कपड़े वाले की.
समोरून जा ना तिकडून, ते इथे चांगलं आहे ना.